गुड इव्हनिंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही सगळे ठीक असाल अशी आशा बाळगते. मी पण ठीक आहे. तर माझं PSI पदी प्रमोशन झाल्याबद्दल तुम्ही सर्वांनी माझ्यावर शुभेच्छाचा वर्षाव केला. सर्वप्रथम सर्वांचा मी धन्यवाद मानते. तर मित्रांनो, आज मी आले आहे परत गोगाबाबा टेकडी चढायला. तर मी असं वाटतं मला की मी 2-2.5 किलोमीटर चालून आलेले आहे, कारण डायरेक्ट येऊन जर आपण टेकडी चढू शकत नाही, त्याच्यामुळे मी जरा गाडी दूरच लावते आणि तिथून चालत येऊन मग टेकडी चढते. तर मला अंतर आणि अंतर काही लक्षात नाही किती असेल, पण 2.5 किलोमीटर असणार. परंतु मग मी मोजत पण नाही अंतर किती आहे, कसं आहे. एकदा वॉकिंग करायला लागलं तर आपलं 45 मिनिट 1 तास मी देते. पण जसं आपण भाकर खाताना जेवताना अर्धी पोळी सहज खाऊन घेतो, चांगली भाजी असेल तर मोजतो का नाही, तसंच असं शरीराचं पण आहे, वॉकिंगचं पण आहे, कधी मोजू नये. चला तर मित्रांनो, आपण गोगाबाबा टेकडी चढूया. आपण जेवण करताना किती खाल्ल्याचा विचार करत नाही, मग चालल्यानंतर किती अंतर चालू आणि किती वेळ चाललो याचा विचार का करायचा मित्रांनो? मित्रांनो, तर मी आज गोगाबाबा टेकडी फक्त 18 मिनिटामध्ये चढलेले आहे. आता हा उतरतानाचा ट्रॅक बघा, बघा किती रश आहे, किती गर्दी आहे, किती अवेअरनेस वाढला आहे आता स्वतःला फिट ठेवण्यासाठी. उतरताना फक्त आणि फक्त 10 मिनिटामध्ये, ते पण आरामात व्यवस्थित पाहून उतरलं तरी फक्त 10च मिनिटं लागतात, त्याच्यावर लागत नाही टेकडी उतरायला. बघा जिकडं तिकडं जिकडं तिकडं सगळेजण. आज संडे असल्यामुळे, आज तर बंदोबस्त असल्यामुळे मला संडेची सुट्टी पण नव्हती. ड्युटी करून मग आले आता टेकडीवर. बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि सुंदर हिरवळ आहे. मग आता मी इथं आता थोडंसं बसणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.